नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व गुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यामध्ये केरवडे गावामध्ये एक 15 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे वाडी वस्तीत असणारी ही प्रॉपर्टी आहे. मुंबई गोवा हायवेपासून अगदी 5 किलोमीटरवर आपली ही प्रॉपर्टी आहे. तर ती प्रॉपर्टी बघण्याच्या आधी आराधना प्रॉपर्टी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपण ही प्रॉपर्टी बघायला सुरू करणार आहोत. कशी आहे ती आपल्याला दिसतंय. माझ्या मागच्या मागे जो आपल्याला दिसतोय तो ग्रामपंचायतचा अधिकृत डांबरी रस्ता आहे, दिसेल आपल्याला. तर पूर्णपणे हा प्लॉट जो आहे तो ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागूनच आपल्याला दिसतोय. आपण पूर्ण तिकडे बघितलं तर लाईटचे पोल पण आलेले आहेत प्लॉट पर्यंत आणि पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला हा 15 गुंठ्याचा आपला ॲग्रिकल्चर प्लॉट. तर आता आपण एंट्रीकडून बघितलं तर आपल्याला या बाजूला आपले दोन नीस आहेतच. तर आता प्लॉटमध्ये आपण एंट्री करूया. तर रोडवरून आपण एंट्री करून आत आलोय. आपल्याला दिसेल पूर्णपणे झाडांची लागवड आहे आतमध्ये, म्हणजे साग असेल, शिवण असेल, आपल्या प्लॉटला पूर्ण बॉर्डरला ही झाडं आहेत. 5-6 सागाची झाडं आहेत, तसंच 6-7 शिवणीची पण झाडं आहेत, आकाशीची पण झाडं आपल्याला इथे मिळणार आहेत. तर आपण बघतोय की पूर्णपणे क्लीन केलेला आहे जागा मालकांनी हा प्लॉट आणि ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लगतच प्लॉट आहे हा. तर ह्याच्यात आपल्याला पुढे गेल्यावर दिसेल काजूची पण कलम आहेत, आपण बघूया. काजूची आपल्याला एक 8-10 कलम आहेत. आंब्याची पण विचारायला गेलात तर आपल्याला एक 7-8 कलम आपल्याला आंब्याची मिळून जातात. लागवडी व्यतिरिक्त पण आपल्याला हा थोडा प्लॉट उरतो ज्याच्यात आपण घर बांधू शकतो आपलं.
तर प्लॉटच्या आपण मध्यभागी आलो आहोत, आपल्याला दिसतंय ह्या बाजूला पण आपली जी जागा आहे इथे पण थोडीफार लागवड आहे. त्या बाजूला आपल्याला वही केलेली दिसतेय आणि पूर्ण आपल्या हद्दीला साग, शिसम अशी विविध प्रकारची झाडं आहेतच. आणि मोजणी याची पूर्ण झालेली आहे प्लॉटची. आपण बघतोय की आंब्याची पण कलमं आहे, त्याच्यात काजू कलमं आहेत आणि विविध झाडं आहेतच. ह्या प्लॉटची जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 1,35,000 प्रति गुंठा आहे. थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. हा प्लॉट जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच ह्या प्लॉटपासून आपल्याला जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर कुडाळ शहर अगदी आपल्याला 8 ते 8.5 किलोमीटरवर आहे. तसंच मुंबई गोवा हायवे जो आहे तो अगदी आपल्याला 5 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे.